29-30 तारखेला, 29-30 जूनला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं. सर्वदूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊस म्हणजे ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिककडला ते पाऊस तसा चालूच राहणार म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर राज्यात चांगलं पावसाचं जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण सध्या तरी मग एवढं पावसाचं वातावरण नाही, भाग बदलतच पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल, ज्यांना पेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं. तसाच आता ह्या 2-4 दिवस म्हणजे 29-30 तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज 27 जूनचा पाऊस.